नमस्कार मंडळी, कसे सगळे मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत कैरीचं आंबट गोड असं लोणचं, मस्त छान असं. हे बघा, मी हे तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. तोतापुरी कैऱ्या घेतल्या ना तर ते जास्त अशा आंबट नसतात, म्हणून तोतापुरी घेतलेल्या आहेत मी. आणि जास्त आपल्याला एकदम कच्च्या घ्यायच्या नाही आहेत, नाहीतर ते ना जे लोणचं असतं आपलं ते खूप प्रमाणामध्ये आंबट होतं. तर मी याची साल काढून घेतलेली आहे. 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत मी, या साल काढून घेतलेले. तुम्ही साली सकट पण घेऊ शकता, तुम्हाला जसं हवं आहे त्या आकाराचे तुम्ही कापून घेऊ शकता. ह्या साधारण अर्धा किलो एवढ्या कैऱ्या आहेत. त्याच्यासाठी मी घेतलेले आहे पाव किलो गूळ घेतलेला आहे एकदम. हे बघा, पाव किलो गूळ. त्याच्यानंतर काश्मीरी रेड चिली पावडर लागणार आहे आपल्याला, राई लागणार आहे, जिरं लागणार आहे आणि कांद्याच्या बिया, मंगरेल म्हणतात ना त्याला, ते लागणार आहे बस, आणि तेल लागणार आहे. एवढ्या साध्या एकदम साहित्यामध्ये आपलं हे लोणचं तयार होणार आहे. चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूया. रेसिपी स्टार्ट करण्याआधी मी वेदिका सोलफुल कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. इथे मी ना लोणचं मातीच्या भांड्यात करते. ते 2 ते 3 चमचे छान, म्हणजे तेल खूप लागतं याला, 3 ते 4 चमचे तेल घालायचंय. छान असं मस्त गरम झालं तेल की त्याच्यामध्ये राई टाकायची, जिरं काही जण टाकायचं तर टाकतात, मी थोडंसं टाकणार आहे जिरं. छान मस्त एक चव येते. चांगलं तेल असं तापायला पाहिजे. छान असं मस्त तापलेलं आहे. त्याच्यामध्ये राई टाकायची आहे 1 ते 1.5 चमचा, सॉरी 1 ते 1.5 चमचा नाही, अर्धा चमचा एवढी राई चांगली तडतडायला पाहिजे हा. आणि त्यानंतर लसूण टाकायची. राई चांगली मस्त अशी तडतडली की त्यामध्ये टाकायचे लसूण. मी साधारण 8 ते 10 मोठ्या पाकळ्या घेतलेल्या लसणीच्या. त्यानंतर टाकायचं आपल्याला जिरं. जिरं टाकायचं तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरी पण चालेल. पण ह्या कांद्याच्या बिया ज्या असतात ना त्या टाकायच्या. खूप एक छान मस्त चव येते या लोणच्याला, आंबट गोड. हे बघा, या ना अशा असतात काळ्या, अगदी तिळासारख्या असतात. किराणा मालाच्या दुकानामध्ये ना सहज उपलब्ध आहेत. हे बघा, अशा एकदम काळ्या असतात, काळे तीळ असतात ना तसे असतात, छोटे असतात, त्याची चव ना जरा वेगळी असते. तर ह्या टाकायच्या आहेत आपल्याला चवीसाठी मस्त. हे पण चांगलं आहे ना, फोडणी त्याची बसायला पाहिजे. लसूण जी आहे ना चांगली लाल व्हायला पाहिजे. लाल झालेली आहे मस्त. आता यामध्ये टाकायचं आपल्याला काश्मीरी रेड चिली पावडर. मी 1 चमचा एवढं टाकलेली आहे. ती पण छान अशी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर गूळ टाकायचं आपल्याला. आता मी गॅस जरा कमी करते. गूळ टाकायचं नाही तर कैरी टाकायची आहे आणि सगळे ना आपल्याला नंतर एकत्र आहे ना. आता मी कैरी टाकते आणि गूळ पण टाकते सोबत. छान असं ना शिजायला द्यायचं आपल्याला.
आपणच आहे ना कैरी आणि गूळ मिक्स होईल आणि त्याला जे गुळ आहे ना त्याला पाणी सुटणार आणि त्याच्यामध्ये शिजून येणार कैरी. 10 ते 15 मिनिटं आहे ना हे असं छान पहिला आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर झाकण मारून ठेवून द्यायचं आहे, कारण गूळ जे आहे ना टाकलेलं त्याला पाणी सुटणार. तर मी हे छान असं मिक्स करून घेते आणि जर तुम्हाला मीठ हवं असेल तर टाका, तुमचं गूळ कसं असतं ना त्याच्यावरती असतं, थोडंसं मीठ टाकलं तरी पण चालेल. आता ना हे भांडं मातीचं भांडं आहे ना ते छोटं झालंय, पण हे जशी कैरी आटेल ना शिजेल आणि तेव्हा ते बरोबर होईल. आता मला ढवळायला जरा थोडासा त्रास होतोय पण ठीक आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, हे असं छान मिक्स करून घ्यायचंय सगळं. हे असं बघा मस्त असं छान आपलं ना लोणचं शिजलेलं आहे. हे बघा, तुम्हाला जर आता बघायचंय आंबा केवढा शिजलाय ते कैरी गुळाचं बघा, मी याच्यामध्ये अजिबात पाणी घातलं नाही, पण गुळाला ना पाणी सुटतंय बघा. अजून थोडंसं मी शिजायला देणार आहे. मस्त असं ना छान असं गुळाचा असा मुरंबा आंब्याचा तयार होणार आहे. आंब्याचा गुळांबा, मुरंबा पण बोलतात, लोणचं म्हणतो आम्ही. आम्ही गावाकडे साध्या कैऱ्या घेऊन करतो हे असं लोणचं, खूप छान लागतं. अजून थोडंसं शिजायला दिलं ना छान मस्त असं लागणार आहे. मुरून दे त्याच्यामध्ये आणि पूर्णपणे ना थंड करून झाल्यानंतर आपल्याला काचेच्या बरणीत भरून ठेवायचं हे. तर हे मी बघा आपलं मस्त असं छान आंबट गोड असं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की एकदा तरी करून बघा आणि तुम्ही करत असाल तर कमेंट करून जरूर सांगा. आणि माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. आता मी गॅस बंद करते, पूर्णपणे थंड करून घेणार आहे आणि नंतर मग काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवणार आहे. मी त्याचा काय व्हिडिओ शूट करत नाहीये, व्हिडिओ जास्त लांब होणार नाही तर. तर मी आता व्हिडिओ इथेच थांबवते. लोणचं आपलं छान असं तयार झालेलं आहे. आता मला ना जास्त प्रमाणामध्ये असं <coughs> खार हवा आहे, म्हणजे हे आमच्याकडे ना हे असं आवडतं. ते जरा थंड झालं ना की जाड होणार रस याचा. हा जो रस येतो ना हा तो खूप आवडतो, छान लागतो हा आंबट गोड असा. तर हे पूर्णपणे थंड झाल्यावरती आणखीन आटणार हे. तर आपलं हे लोणचं तयार आहे.